साहेबांना आम्ही मानतो, साहेब आमचे सिनियर लीडर आहेत, परंतु हा विकास विकास आहे तो हा सगळा दादानीच केलेला आहे.
विकास
विकासाच्या मुद्द्यावर इथून पुढच्या निवडणूक होतील आणि ते आम्ही दादांसोबत सदैव विकास.
ज्यांचा ज्यांचा फायदा झालाय त्यांना दादांचं नाव घेण्याशिवाय पर्याय नाही. आपण नागडं नाचलं की लोकांनी नागडं नाचावं अशी जर नेत्याची अपेक्षा असेल तर असं होत नसतं.
आता विकासाच्या दृष्टीने दादा पाहिजे ना आम्हाला.
दादा.
पवार साहेब बिलापाड आहे आणि दादा बिलापाडच आहे.
पूर्णपणे दोन्ही पवारांना विरोध आहे आणि पहिल्यापासूनच माझा विरोध आहे.
बारामती म्हणजे साहेब, साहेब म्हणजे बारामती.
दादांनी विकास केला पण कोणामुळे केला? साहेबांनी त्यांच्या हातात दिलं म्हणून केला ना.
साहेबांनी
चार जूनला विजयाची सभा असणार आहे आणि बारामतीचा किंग फक्त शरद पवारच आहे.
घड्याळ घड्याळ आणणारा फक्त मालक एकच आहे, शरदचंद्रजी पवार साहेब.
हम्म
म- मलई खाणारी सगळी लोक त्यांच्याकडे आहेत, पण सामान्य जी जनता आहे ही ताईंसोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे. साम
बारामती लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी जी आहे ती आता शिगेला पोचलेली आहे. जरी आता सात मेला मतदान असलं तरी प्रत्येक जण आपलं जे काय चिन्ह आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघतोय, मी सध्या आहे माळेगावमध्ये. माळेगाव हे राजकीय राजधानी आहे बारा बारामतीची असं म्हटलं जातं. हे बघा, इथं तुतारीचं आहे, इथं घड्याळ आहे, इथं तुतारी आहे, इथं घड्याळ आहे. तुम्ही बघताय या अ, प- झेंड्यावरून तुमच्या लक्षात येईल की अ, या ठिकाणी कशा पद्धतीने राजकीय अ, या ठिकाणी संघर्ष चालू आहे. आपण जर पाहिलं तर माळेगावची जी लोकसंख्या आहे ना, माळेगावची लोकसंख्या साधारण बावीस हजार आहे आणि ही बावीस हजार लोकसंख्या ज्या बा- दिशेने असेल किंवा या तालुक्याचा कल ज्या दिशेने असेल त्या दिशेने राजकीय समीकरण फिरलं जातं. म्हणून आज मी indapur तालुक्या बारामती तालुक्यातील माळेगाव या ठिकाणी आलो आलेलो आहोत. माळेगावमध्ये आता बघतोय आपण, अ, हा हायवे आहे. या हायवेच्या समोर हे असे लोक बसलेले असतात, मस्त मध्ये अ, सावली वगैरे असते. या सावलीचा आनंद घेत हे सगळेजण बसलेले असतात. आता या ठिकाणी सगळे युवक आहेत, ज्येष्ठ लोक आहेत सगळे. काय तुम्ही इथलेच का सगळे? सगळे इथलेच आहेत. काय आता काय राजकीय परिस्थिती बघताय? मी तुमच्यापासून चालू करतो, थोडंसं ज्येष्ठ आहे त्यांच्यापेक्षा. राजकीय समीकरण बघताय, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत. तालुक्यातील लोकांची द्विधा अवस्था झालेली असेल तरी पण कोणाचं पारडं जड वाटतं आणि का?
अहो, सुप्रियाताईंचंच पारडं जड आहे, कारण सुप्रियाताई ह्या खा आमदार खासदारकीला दोन वेळा तीन वेळा निवडून आल्यात आणि त्या भा संसद रत्न आहेत. न सात पुरस्कार, नऊ पुरस्कार त्यांना मिळाले, दोन महारत्न पुरस्कार मिळाले. आणि त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संसदेमध्ये धनगर समाजाचं आरक्षण असन, मराठा समाजाचं आरक्षण असन, मुस्लिमाचं असन, लिंगायत असन, पी एफचा प्रश्न असन, हा संसदेमध्ये त्यांनी हिरारीने मांडला.
पण आता ऐका ऐका, हे सगळं आहे ना, पण आता दुसऱ्या बाजूला दादांची ताकद आहे ना.
हा हा अहो बरोबर आहे, पण एक आहे, सदुसष्ट सालापासून साहेबाचीच ताकद आहे बारामती तालुक्यामध्ये आणि तेच आतापर्यंत तुम्ही सांगा साहेबाला सोडून कुणी मतदान केलंय का? हे महत्वाचं आहे.
बर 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 बर
आणि सदुसष्ट सालापासून साहेबाचा विकास आहे, पॉलिटेक्निक असेल, चिलिंग प्लांट असेल, दूध संघ असेल, ॲग्रिकल्चर कॉलेज असेल, विद्या प्रतिष्ठान असेल, हे सगळं साहेबांनी उभा केलेले.
हम्म विचार दादांनी जी डिसिजन घेतलं भाजपाच्या सोबत समर्थन,
हो. अहो, ते आम्हाला नाही त्याविषयी बोलता येणार नाही, ते त्यांचा प्रश्न आहे, लोकशाही आहे.
ते थोडं आवडलं का सामान्य लोकांना आवडलं का?
नाही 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 लोक लोकशाही ते ते आम्हाला बो- आम्ही साहेबाचं आणि ताईचं बोलणार, तुम्ही आम्हाला दादाविषयी बोलायचं नाही.
<laughs> चला या ठिकाणी या. ऐका ऐका, एक रोखटोकच एकच प्रश्न फक्त.
बघा दा आहे काय दादा, आपण दोन मिनिटं हे एक एकच मुद्दा खोडून काढतो यांनी.
दादा कसा आहे?
हे काय म्हणतात, चिलिंग प्लॅन्ट साहेबांनी काढला, ठीक आहे, साहेबांनी चिलिंग प्लॅन्ट काढला, बऱ्याचशा संस्था सिनियर मंडळींनी काढल्या, पण ते चालवायचं खूप खूप बी लागतं. ह्याच चिलिंग प्लॅन्ट बंद पाडायसाठी थोपटे साहेब दूध विकास मंत्री असताना भरपूर प्रयत्न केले. पवार साहेबांनी त्या काळात बाळासाहेब भाऊंना आणि भिडे अण्णांना सांगितलं की ती संघाचं डबडं बंद करा, पण केवळ नंतर दादांनी ताब्यात घेऊन ती संघ सक्षमपणे चालवला आणि आज राज्यातला मग चिलिंग प्लॅन्ट किंवा दूध संघ हा एक नंबरला चालवला, त्याच्यातून शेतकऱ्यांना फायदा झाला. बाकीकडं खाजगीकरणातून दूध संघांनी किती लूट केलेली बाहेरच्या बाजूला हे सगळ्यांना माहिती आहे. त्याचंच एक उदाहरण साहेबांनी प्रमोट केलेला सोनाई दूध संघ, ही खाजगी दूध संघ आहेत ना, त्यांनी काय काय लोकांची कशी कशी वाबाडे ओरडलेत हे मला माहीत आहे. त्यामुळं हा जे शाश्वत विकास आहे हा ठीक आहे, साहेबांना आम्ही मानतो, साहेब आमच्या सिनियर लीडर आहेत, परंतु हा विकास विकास आहे तो हा सगळा दादांनीच केलेला आहे.
मग विकासाच्या बाजूने तुम्ही चला, काय मत आहे तुम तुम्हाला काय वाटतं?
विकासाच्या मुद्द्यावर इथून पुढच्या निवडणुका होतील आणि ते आम्ही दादांसोबत सदैव विकास.
दादांचं तुम्हाला काय वाटतं?
काय झालं माहिती आहे का, आता तुम्ही मुलाखती घेतल्या, पण जे जी मलिदा गँग आहे, म्हणजे आता ज्यांचा ज्यांचा फायदा झाला आहे त्यांना दादांचं नाव घेण्याशिवाय पर्याय नाही. परंतु तुम्ही जर बघितलं तर बारामती मतदारसंघ कायम हा पुरोगामी विचाराच्या बाजूने राहिला आहे आणि आपण नागडं नाचलं की लोकांनी नागडं नाचावं अशी जर नेत्याची अपेक्षा असेल तर असं होत नसतं.
हम्म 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 हम्म
तुम्ही बारामती तालुक्याचं आत्ता ह्यांनी एक उदाहरण सांगितलं, तर मग दौंड शुगर असेल, अंबालिका असेल, हे कारखाने कुणी काढले, हे कारखाने कुणाचे आहेत, ह्याच्याबद्दल पण ते माहिती देणार का? त्यांना ह्याच्याबद्दल पण खूप माहिती आहे. तर माझं म्हणणं असं आहे, तुम्ही बारामती शहर आणि बारामती शहरला पहाटे पाच वाजता घरातून बाहेर पडता, दौरे करता, तुम्ही पंधाऱ्यात किती वेळा जाता, तुम्ही सांगवीला जाता का, कुठली विकास कामं कुठं चालू आहेत, टेंडर मॅनेजमेंट कसं होतंय. तेव्हा पवार साहेबांनी आज Baramati M I D C उभी केली, पंचवीस तीस हजार रोजगार त्यांनी माध्यमातून झाला. आणि जेव्हा तुम्ही सोन्याच्या ताटात शेण दिलं म्हणून माणूस शेण खात नाही, लक्षात घ्या. तुम्ही विकास केला असेल किंवा तुम्ही आता सगळी पदं तुमच्याकडे आहेत, तुम्ही आता करायचा काय प्रयत्न करताय? सुप्रियाताईंना जज करताना तुम्ही म्हणणार लोकसभा त्यांच्या लोकसभेच्या खासदारकीच्या फंडात त्यांनी केलेली कामं सुप्रियाताईंची आणि अख्ख्या पक्षांनी केले कामं केलेली सगळी अजितदादांची, असं होऊ शकत नाही. तेव्हा तुम्ही अन्याय बिन्याय काय नाही, राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेली सगळी महत्त्वाची पदं आणि सगळी ताकदीची पदं अजितदादांना दिली गेली, तरी सुद्धा नरेंद्र मोदींनी एक इशारा देईपर्यंत तुम्ही टोन करणं उडी मारून निघून गेला, लक्षात घ्या. आणि हे जे दोन तीन नंबरची फळी, आता तुम्हाला जी तुम्ही जी प्रतिक्रिया घेताय ना, तुम्हाला राजकारण्यांच्या प्रतिक्रिया येणार की दादांनी खूप विकास केला, विकासाच्या बाजूने आम्ही उभे. ही लढाई विकासाची नाहीच आहे, विकासाची सुरुवात महाराष्ट्रात साहेबांनी केली. ही लढाई आहे भाजप विरुद्ध पवार साहेब. आता भाजप विरुद्ध पवार साहेब गटात काय होणार, भाजपच्या मांडीवर बसलेले अजितदादा असू द्या, ते एकनाथ शिंदे असू द्या, ह्या सगळ्यांबरोबर गेली जी मलिदा गँग आहे दोन आणि तीन नंबरची, बारामती तालुक्यात तुम्ही बघचाल ह्यांच्या मागं फक्त नेत्यांच्या गाड्या असतात. सर्वसामान्य माणूस ह्यांच्या दौऱ्यात येत नाही. ह्यांनी जेवणं ठेवली, मटणाची जेवणं ठेवली तरी सुद्धा लोक येत नाहीत, कारण लोकांना कळून चुकले की तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी उड्या मारणार.
एकंदरीत एकंदरीतच बारामती लोकसभा मतदारसंघात पारडं कोणाचं जड वाटतं?
बारामती मतदारसंघात तुम्ही बघाल मावळ जरा बरी अवस्था होती अशी म्हणायची वेळ येईल, दोन अडीच लाखाच्या फरकाने सुप्रियाताई निवडून येतील, कारण सामान्य माणसांना ना हे कंटाळा आलाय. हे एक वर्ष झालं नाही पक्षफुटीच्या बातम्या बघितल्यात. आधी काय व्हायचं महाराष्ट्रामध्ये की मुलं अशी असायची की बापाला घराबाहेर काढतात, अशी एक परिस्थिती होती. पण आता पहिलाच मुलगा असा आहे की बापाला गुदमरून मारायचा प्रयत्न करतोय, पण बाप बाप असतो. पवार साहेब अजून मैदानात उतरले नाहीत. त्यांनी काल तुम्ही बारामती तालुक्यात बघितलं असेल सात आठ सभा घेतल्या. एकेकाळी टिमकी मिरवणारे जे नेते आहेत की दीड दीड लाखाच्या फरकाने निवडून येतो आणि शेवटची सभा करतो, त्या नेत्याला आतापर्यंत वीस सभा घेतल्यात, अजून पवार साहेब मैदानात उतरायचेत. ज्या दिवशी पवार साहेब उतरतील आणि अमित शाह सारखे नेते ज्यावेळेस इथं येऊन पवार साहेबांवर टीका करतील आणि मान खाली घालून तुम्ही त्या स्टेजवर बसलेले असाल, त्यावेळी त्यांच्या लक्षात येईल, लोकांनाही कळतं कोण कशासाठी कुठं गेले. त्यामुळे बारामतीची सामान्य जनता आहे, तुम्ही बघाल गेल्या वेळी सुप्रियाताईंना सव्वा लाखाचं लीड तालुक्याने दिलं लोकसभेला, आणि अजितदादांना एक लाख पासष्ट हजार दिलं. अजितदादांपेक्षा जास्त लीड तुम्हाला दिसेल की इथं ती असेल. तुम्हाला बुथवर माणूस नको दिसू द्या, कारण ह्यांची दडपशाही लक्षात घ्या. इथं काय होतं, गावोगावीत ह्यांनी ना दुसऱ्या तिसऱ्या फळीतले गुंड पाळलेत, अक्षरशः गुंड. हे लक्ष ठेवू नयेत, ह्या नेत्यांना एकमेकांचीच भीती. मी जर दादाच्या कार्यक्रमात दिसलो नाही तर काय होणार की आयला हे माझं नाव सांगेल, तो माझं नाव सांगेल. त्याच्यामुळे ह्या दडपशाहीमुळे आता तुम्हाला दिसेल की पदाधिकारी एका बाजूला आहेत, पण सामान्य लोक आहेत ना शांतपणे वाट बघतात, त्यांना जी बटन दाबायची संधी मिळणार त्या दिवशी मात्र अजितदादांना त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा झटका ह्या इलेक्शनला बसेल, एवढं सांगतो.
बर हम्म बर, चला विस्तृत स्वरूपातली चर्चा. नाही नाही सगळ्यांना बोलायचंय. अहो तुमच्या गावात बोलायला आलोय मी, एकच उत्तर द्या. ऐका ऐका, त्यांना विचारणार मी एक.
आम्हाला अडचण.
आम्हाला अडचण आहे. आला आले बरोबर, हे ती बरोबर बोलले. काय तुम्हाला एक एक दोनच ऑप्शन, साहेब का दादा?
मेंबरला हा आता आता विकासाच्या दृष्टीने दादा पाहिजे ना आम्हाला.
दादा, ओके. चला, मी मुद्दा म्हणून विस्तृत स्वरूपात काय विचारत नाही, तर इथं माणसांच्या मनात द्विधा अवस्था आहे. काय वाटतं, काय म्हणता तुमचं तुमचं काय?
माझं एकच म्हणणं आहे की ज्यावेळेस माळेगाव सहकारी कारखान्यावर भरती केली चारशे लोकांची, त्या सर्वसामान्यांचा दादाने एक बी घेतला नाही.
हम्म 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 हम्म
मग ही काय आहे, म्हणजे ही दोन्ही बी लबाडच आहेत, पवार साहेब बी लबाड आहे आणि दादा बी लबाडच आहे.
हम्म
त्यामुळे आम्हाला ही दोन्ही बी नाहीत पाहिजे.
हम्म हम्म दोन्ही बी नाही पाहिजे. तुमचं काय मत आहे? तुमचं काय ते इथलंच का तुम्ही?
मी इथलाच आहे आणि माझं म्हणजे पूर्णपणे दोन्ही पवारांना विरोध आहे आणि पहिल्यापासूनच माझा विरोध आहे, कारण यांनी आम्हाला, मी धनगर आरक्षण उपोषण करता आहे, कारण अजितदादा, मी ज्यावेळी दिवाळीमध्ये ऐन दिवाळीमध्ये उपोषणाला बसलो त्या ठिकाणी अजितदादा पाच दिवस बारामतीमध्ये होते.
हम्म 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 हम्म
ते स्वतः पालकमंत्री आहेत पुणे जिल्ह्याचे, बारामतीचे प्रधा ही इथं बरोबर आहे का?
हम्म हम्म.
तर ते येऊ शकले नाहीत. काय येऊ शकले नाहीत? त्यांनी मला पहिल्यांदा त्यांचं आहे ना उत्तर द्यावं त्यांनी की ज्या ठिकाणी बाबा धनगर समाजाचा एक कार्यकर्ता तिथं तेरा दिवस उपोषणाला बसतोय, मग तेरा दिवसामध्ये तुम्हाला एक दिवस तर त्याच्यात येऊ शकला नाहीये, मग तुम्ही बारामतीचे प्रतिनिधी कसलात?
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे तुम्ही का आमचा म्हणजे धनगर समाजाबद्दल द्वेष का इतका, हे मला पहिल्यांदा प्रश्न विचारा दादांना.
हम्म. हम्म. एकंदरीत पारड कुणाच जड वाटतंय जरा थोडं थेट सांगा.
नाही पारड नाही, आमचं ओबीसीतला मतदान आमचं ओबीसीला असणार आहे, ओबीसीला कुठलाही उमेदवार असणार त्याला माझं मतदान असणार.
हम्म. ओके, चला ओबीसीच्या बाजूने या ठिकाणी बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं?
दादा.
दादा जरा ह्या बाजूला येऊ, तर थोडी गर्दी व्हायला लागली बरं का. आम्हाला लोक जमवायला लागायचे कारण लोक मिळत नाहीत, पण आता I T लोक जमले. काय वाटतं?
साहेब.
का बरं साहेब?
साहेब म्हणजे बारामती म्हणजे साहेब, साहेब म्हणजे बारामती.
बर बरं, तुमचं काय मत सांगा.
साहेब.
हा का ते म्हणतात म्हणून?
साहेब नाही नाही, साहेबच.
नाही ना <laughs> तुमचं बरं साहेब. का बरं साहेब? चालत सांगा तुम्ही.
आम्हाला साहेबच आवडत.
पवार साहेब का?
पवार साहेब.
का पण
असं आपलं पवार साहेबच नेहमी जुना राजकारण आहे.
जुनं राजकारण. चला या इकडं, या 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 बाबा. अहो एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, काय करायचं आता?
साहेबच येणार.
साहेब येणार. आपण दादा ही सगळे नेते मंडळी वेगळे आहेत आता.
येऊ द्या, मी थोडक्यात सांगतो.
हम्म.
कसब्यापासनं लिंबूतपर्यंत आम्ही बारा जण होतो एस टीच्या कंडक्टरी भरतीला.
हा हा
बाराची बारा साहेबांनी फोन केला की मेडिकल.
हा साहेबांनी कामं केली. <laughs> बरं बरं, चला असू द्या. या या इकडं. का हो, काय घेताय?
टोपी बघत होतो.
टोपी बघताय? आता ऊन वाढले, हा गरमागरमी राजकीय पण गरमागरमी चालू झाली की आता.
हा. हो, उन्हामुळं उन्हामुळं हो हो, झाले झाले.
कशी, आता काय करायचं? एका बाजूला साहेब आहे, दादा आहेत.
साहेब साहेब.
का बरं साहेब?
साहेबांनी इथं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, त्यामुळं माझा मुलगा एज्युकेटेड झाला.
हम्म हम्म हम्म
हा, गोरगरिबांच्या मुलाला engineering college, I T I, इथं सगळ्या संस्था साहेबांनी काढल्यात, त्यामुळं साहेबच साहेबच.
हम्म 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 साहेबच. मग दादानी, दादाचं काय आता विकास केला की दादानी?
दादांनी दादांनी विकास केला, पण कोणामुळे केला?
मग
साहेबांनी त्यांच्या हातात दिलं म्हणून केला ना.
साहेबांनी केला, बरोबर बरोबर.
साहेबांनी त्यांच्या हातात चालवाय दिलं, ते मालकच झालं.
हा बर बर.
असं नाही चालत. म्हाताऱ्या माणसाला सांभाळायचं असतं, हे घरातनं हाकलून द्यायला लागली, हे चुकीचं आहे.
हम्म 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 चुकीचं आहे.
मग त्यामुळे सुप्रियात आहे.
चला असू द्या, चला या पुढं, या इकडं. का हो तुम्ही इथलेच का?
हो, इथलं.
बरोबर. काय नाव?
अमित तावरे.
बरोबर. काय वाटतं आता एकंदरीत राजकीय परिस्थिती बघताय तुम्ही?
पवार साहेब.
का बरं पवार साहेब?
पवार साहेब गावातला माणूस आहे आमच्या गावात.
अहो पण नेते मंडळी तुमचे आमदार ही सगळे एका बाजूला.
गेले तरी काय फरक पडत नाही साहेबांना.
बर.
साहेब एकटं स्वतःच्या जीवावर सगळं महाराष्ट्र अं, देशात अं, हे करू शकतात.
हम्म.
पवार साहेब हीच पवार साहेब आहेत.
बर, चला, तुमचं काय मत आहे? या इकडून इकडून या थोडं. काय तुम्हाला काय वाटतं? एकंदरीत प्रश्न ह्यांना विचारलेला तुम्ही ऐकला असेल, काय वाटतं?
एक एकतर हिथं पहिल्यांदा उद्याची निवडणूक सुप्रियाताईंची चार जूनला विजयाची सभा असणार आहे आणि बारामतीचा किंग फक्त शरद पवारच आहेत, पवार साहेबच आहेत.
हम्म हम्म हम्म
या बारामतीमध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली ज्यावेळी पवार साहेबांनी नेतृत्व केलं, सुरुवातीला स्वतःच्या ताकदीवर स्वतःचं स्वतः निवडून आले.
हम्म हम्म
त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन केली.
हम्म
पक्षातील अनेक गोरगरीब कुटुंबातील सर्व जातीमधील घटकांना बरोबर घेऊन त्यांनी न्याय दिला.
हम्म
सर्वांना आज छोट्याशा छोट्याशा कार्यकर्त्याला आमदार केला. आर आर पाटील यांच्यासारखे व्यक्ती, महाराष्ट्रात साधारण कुटुंबातील व्यक्ती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी बरेच वर्ष ठेवले. हितला रोजगाराचा असेल, बारामतीची एम I D C असेल, हे पवार साहेबांनी आणलेली.
एकंदरीत उद्योगधंदे वगैरे शेती सगळे पवार साहेबांनी केल्यामुळं तुमचं
शेतकरी वर्ग शेतकरी वर्ग पण खुश आहे. मी एक शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. पाठीमागे जेव्हा कर्ज कर्जमाफी झाली होती तेव्हा शरद पवारांनी सरसकट कर्जमाफी केली होती आणि तो मोठा श शेतकऱ्यांना परत एकदा जीवदान देणारा निर्णय.
निर्णय होता.
त्यामध्ये कितीतरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाचलेल्या आहेत,
बर बर, असं चला.
सातबारे कोरे झालेले आहेत.
काय तुमचं काय मत आहे? तुम्हाला पण बोलायचंय. काय एक युवा युवा पिढी काय आता कुणाकडे आहे युवा पिढी?
माळेगावातील सर्व तरुण हे सगळे पवार साहेबांसोबत आहेत, खासदार संसद रत्न ताईंसोबत आहेत.
हम्म
कारण शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून तुतारी आहे आणि घड्याळ तर आता आलंय आणि घड्याळ घड्याळ आणणारा फक्त मालक एकच आहे, शरदचंद्रजी पवार साहेब.
हम्म हम्म अहो पण आता सगळे तुमचे नेते मंडळी कुठे आहेत तुमच्याकडे? सगळे नेते मंडळी त्यांच्या व्यासपीठावर आहेत, तुमच्याकडे काय?
नेते मंडळी नेते मंडळी जरी असले आणि दुसरी जरी लोक असली,
हम्म आ
मले दाखवणारे त्यांच्याकडे गेल्यात आणि दादांनी काय विकास केलाय?
हम्म
मलई खाणारी सगळी लोक त्यांच्याकडे, पण सामान्य जी जनता आहे ही ताईंसोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे. सामान्य जनता सगळी लोक, बारामतीतील सगळा युवा तरुण हा सर्व जाती धर्माचा तरुण हा फक्त ताईंसोबत आहे.
ताईंच तुम्ही कुठल्या राजकीय म्हणजे तुम्हाला पद वगैरे नाही ना काय?
पदाचा विषय नाही, पण सर्वसामान्य जनता, सगळ्या तरुण, सर्व समाजातील तरुण, मराठा समाजातील तरुण असू द्या, रामोशी समाजातील तरुण असू द्या, बौद्ध समाजातील तरुण असू द्या, सर्वसामान्य जनता ही फक्त ताई
आणि
ताईंच्या पक्ष.
ताईंच्या पाठीशी आहे.
आमच्या माळेगावमध्ये या केविकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन होते.
हम्म
ह्याचे जनक पवार साहेब आहेत. ते पवार साहेबांनी आज इथं विकासाची गंगा आणलेली. इथनं अनेक महाराष्ट्रातील लोक या ठिकाणी सल्ला मसलत करण्यासाठी येत आहेत आणि इथून सल्ला घेऊन आपल्या मळ्यामध्ये जाऊन एक सोनं उगवत आहेत.
हो हो हो
त्याची सुरुवात इथनं बारामतीत झालेली.
बर.
दरवर्षी मोठ्या प्रमाणावर इथे कृषी प्रदर्शन भरवले जात आहे. आदरणीय राजूदादा असतील, सुनंदाताई असतील यांच्या माध्यमातून रोहितदादा असतील आणि युगेंद्रदादा असतील यांच्या माध्यमातून.
हम्म या सर्व पवार कुटुंबाच्या माध्यमातून साधारण एक शेतीचा विकास होतोय असं तुमचं म्हणणं आहे. एक थोडक्यात मला सांगा, कारण खूप मोठं.
आता तुम्ही तुम्ही जो मगाशी प्रश्न विचारला की समोर सगळे नेते पुढारी गेलेत, पण माझं एक सांगणं आहे तुम्हाला की अनेक समोर अनेक मुरब्बी पैलवान आहेत, पण त्या सर्व मुरब्बी पैलवानांना तयार करणारे वस्ताद आमच्या बरोबर आहेत.
हा हम्म इकडे इकडे कॅमेरा. हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी कोणत्याही घाबरत नाही, कारण सगळ्या काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्याला माहिती की राष्ट्रवादी पक्ष कोणाचा आहे. आज जर छोट्या ते छोट्या पोरापासून ज्येष्ठ ते ज्येष्ठाला जर विचारले की राष्ट्रवादी म्हणजे कोणाची, तर अचूक समीकरण तर राष्ट्रवादी पवार साहेबांनी, पवार साहेब म्हणजे राष्ट्रवादी समीकरण उभ्या देशामध्ये रुजलेले.
एकंदरीत माळेगावचा कल कुठं आहे, एक रोखठोक प्रश्न आहे.
एक माळेगावचे ग्राम माळेगावमध्ये पवार साहेब चालणार.
जी काय आहे ते खरं सांगा मनापासून. पवार साहेब चालेल.
आदरणीय ताईंचं काम आहे, ताईंचं संसदीय
हम्म कारण बावीस हजार मतदान आहे, एक निर्णायक मतदान आहे.
बावीस हजारामधलं मी अतिशयोक्ती सांगणार नाही, पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के साहेबांनाच मतदान होणार. आदरणीय ताईंच्या तुतारीलाच या ठिकाणी मतदान होणार.
साहेबांना मत तुतारीला मतदान होईल. या इथं थोडे लोक बसले, काय कामात आहे का? काय कामात आहे? बर चला, आत नाही येतो तुमच्याकडे. लय निवांत बसले सगळे.
बसलोय, काम चाललंय, बसलोय निवांत.
हा निवांत बसला. बर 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 बर, असू द्या. चला हे थोडस इकडं काय वाटतं तर हे ठेवा. काय वाटतं एकंदरीत आता आम्ही काय करतोय, राजकीय समीकरण चालू जे आहे ह्याच्यातलं लोकसभा मतदारसंघातलं, ते आम्ही थोडस लोकांना लोकांकडून काय आहे चर्चा ते मी बघतोय, त्यांच्या मनात काय आहे ते बघतोय. काय तुमच्या मनात बरं, ताई का दादा?
आता आता काय झालेलं आहे की ताई का तर पवार साहेबांच्यामुळं ताई आणि साहेबांनी खूप मोठं काम बारामती तालुका संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतातही केले.
हम्म हम्म
कृषी मंत्री असताना साहेबांनी जी धोरणं राबवली ती खूप चांगली राबवली.
हम्म
आज शेतकऱ्यांना क कामं म्हणजे भाव चांगले मिळाले त्या काळात, कर्जमाफी झाली, काय सगळ्यात मोठी म्हणजे भारतात सगळ्यात मोठी कर्जमाफी झाली ती पवार साहेबांमुळं.
हम्म हम्म
आणि आज जो दिसतोय बारामतीचा जो पट्टा तो सगळ्याला कारणीभूत पवार साहेब आहेत.
हम्म
कारण पवार साहेबांनी के व्ही के चालू केलं, कृषी विज्ञान केंद्र. ते के व्ही केच्या माध्यमातून आज लोकांना प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याला गोष्टी मिळत गेल्या. म्हणजे कुठल्या गेल्या की शेतीच्या उपयोगी वस्तू ज्या काही गोष्टी त्या
पण एकंदरीत आता बघा ना, एकंदरीत तुमचं सांगताय ते बरोबर आहे, पण समतोल प्रमाणात विकास झाला नाही हे मात्र तुम्हाला कबूल करावं लागेल.
आधुनिक पद्धत
काय आता लोकांनी त्यांच्याकडून अपेक्षा करावी?
नाही. पवार साहेबांनी समतोल कारभार साधलेला आहे.
लोकसभेचा म्हणतो, लोकसभेचा जसं बारामती आहे तसं indapur दौंड नाही अशी चर्चा आहे.
नाही असं नाही म्हणता यायचं, कारण पवार साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र डोळ्यासमोर ठेवून एकटी बारामती म्हणून ठेवलेलं नव्हतं. त्यावेळेस कर्जमाफी केली असती बारामती पुरतीच केली असती ना, नाही ना, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राची आणि भारतात राबवलेलं धोरण आहे. पवार साहेबांनी जर धोरण राबवलं नसतं, पूर्वीचा आपला देश, आता आमचे वडील आजोबा पंजोबा सांगतात की पवार साहेब जसे राजकारणात आले त्या दिवसापासून आज बारामतीचा विकास वाढत गेलाय. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं गेलं तर बारा माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेज पवार साहेबांमुळे आले.
मा मारा पूर्वी कॉलेज नव्हते, आज घरा घरात इंजिनियर कोणामुळे झाला, फार्मासिस्ट कोणामुळे झाला?
बरं, आता ऐका ऐका, हे सगळी चर्चा आपली तिथंच आम्ही घेतलेली आहे.
पवार साहेबांमुळे झाला. ओके.
फक्त आता एक एक रोखठोक विषय, निर्णायक मतदान बावीस हजार आहे, एक राजकीय राजधानी म्हणून माळेगावकडे पाहिलं जातं.
हां,
काय आता पुढची स्थिती? ताईंना मतदान किती, वहिनींना मतदान किती?
माझ्या माहितीप्रमाणे एक आम्ही आता अंदाज गावात अशा बसल्यानंतर चर्चा होती, तर त्या चर्चेतून असं दिसतंय की सत्तर टक्के पवार साहेबांच्या बरोबर माणसं तयार आहेत जायला.
तयार. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
हा, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. सत्तर टक्के मतदान अं, माळेगावमधनं होईन त्यांना.
दादाचं समर्थन आहे ते भाजपाकडे आहे आता नव्याने, लोकांना आवडले
नाही पट कसं पटेल, कारण
लबाड लबाड सरकार आहे ते.
का?
ते लबाड सरकार आहे, सगळे खोटी आश्वासनं देते.
हम्म हम्म
त्यांनी काय केले, पंधरा लाख देतो म्हणले, ते दिले नाही. गॅसच्या किमती वाढवल्या, खतांच्या, युरिया मिक्सरच्या किमती वाढवल्या.
तीनशे चाळीस ला खताची पिशवी होती, त्यात चौदाशे पन्नास ला झाली, म्हणजे एक हजार रुपये वाढवले. वर्षाकाठी समजा ज्याचे दोन एकर क्षेत्र आहे त्याला वर्षातनं कमीत कमी पाच पोती तर घालावं लागतं मिक्सर, तर पाच पोती घातली तर त्याला दहा हजार रुपये खर्च येतोय, म्हणजे दहा ते बारा हजार रुपये वाढीव खर्च आहे आणि दिला जातोय सहा हजार.
वाढीव वाढीव.
म्हणजे ही एका गोष्टीत आहे. डिझेलचे रेट वाढले, साठ रुपयाचं डिझेल पंच्याण्णव रुपये नव्वद त्र्याण्णव वरती गेलं, म्हणजे हे जे काय खर्च वाढवलाय, लाईट बिल वाढवले, पाणीपट्टी वाढवली,
एकंदरीत एकंदरीत या गोष्टीमुळं, भाजपाच्या या समीकरणामुळं दादांनी जे घेतलेला निर्णय आवडला नाही असं तुम्हाला म्हणायचं?
हो सरळच आहे.
चालेल चालेल, बोला बोला बोला.
आणि जर समजा दादा उठल्या उठले की कुठला निर्णय घेतील त्याला आम्ही मान्य नाही करणार ना. आम्ही फक्त पवार साहेबांनी जे निर्णय घेतले योग्य दिशेने मार्ग चाललाय त्या बाजूला आम्ही राहू.
तर आपण बघतोय बारामती तालुक्यातील जी राजकीय राजधानी आहे माळेगावमध्ये, या माळेगावच्या या चौकामध्ये आपण काही प्रतिक्रिया या ठिकाणी घेतल्या. बऱ्याच प्रतिक्रिया आहे ना ते सुप्रियाताई सुळे यांच्या बाजूने आहेत. एकंदरीत या आत्ताच्या प्रतिक्रियेवरून तरी माळेगावमध्ये सुप्रिया सुळे यांचं पारडं जड आहे असं म्हणायला काय हरकत नाही. परंतु येणाऱ्या काळात, कारण सात मेला ते इलेक्शन आहे, दरम्यानच्या काळात काय घडामोडी घडतायत हे खूप महत्वाचं आहे. परंतु माळेगावमध्ये घड्याळ असेल किंवा तुतारी असेल यांचा संघर्ष आपण त्या बाहेर लावलेल्या झेंड्यावरून इथलं राजकीय कसली गरमागरमी आहे ही खरं तर आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता येथून पुढं आपण अशीच वेगळ्या गावामध्ये जाऊन वेगवेगळ्या लोकांच्या चर्चा करून त्यांच्या मनात काय आहे ते काढण्याचा प्रयत्न करतो. मी तुर्तास इथंच थांबतो. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.